परभणीत घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ राज्यभरात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून इचलकरंजी शहरात संविधान बचाव कृती समितीच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी करत संविधानाच्या रक्षणासाठी ठाम भूमिका घेण्याची मागणी करण्यात आली. शेवटी संविधानाचे वाचन करून आंदोलनाची सांगता करण्यात आली. आंदोलनाचे नेतृत्व माजी नगरसेवक अब्राम आवळे यांनी केले. आंदोलकांनी भारतीय ध्वज, बहुजन समाजाचे झेंडे आणि संविधानाचे फलक हातात घेऊन आपला रोष व्यक्त केला. परभणी येथील घटनेतील दोषीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी आंदोलकांनी केली. यावेळी आंदोलकांनी संविधानातील लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्याचा निर्धार व्यक्त केला. आजच्या काळात संविधानावरील हल्ले वाढले आहेत, त्यामुळे प्रत्येकाने संविधान जपण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, असे माजी नगरसेवक अब्राम आवळे म्हणाले. आंदोलनस्थळी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नागरिकांनी शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करत संविधानाच्या मूलभूत तत्वांचे रक्षण करण्याचे आवाहन केले.
हे आंदोलन फक्त आमच्यासाठी नाही, तर देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी आहे. संविधान वाचलं पाहिजे. ह्या सरकारनं मागच्या वेळेस आलं त्यावेळेस सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची आणि संविधानाची विटंबना केली आणि आता सरकार स्थापन व्हायच्या अगोदर सुद्धा या संविधानाची विटंबना केली. हे खऱ्या अर्थानं जनतेने ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. जर संविधान टिकलं तर आजची सर्वसामान्य जनता टिकेल, अन्यथा संविधान जर नाही टिकलं तर ह्या सर्व बहुजन समाजाचं जगणं आणि जीणं मुश्किल होणार आहे. त्यामुळं आज आम्ही ह्या झालेल्या घटनेचा निषेध करतोय आणि संविधान बचाव कृती समितीच्या वतीनं इथं आम्ही सर्व बहुजन संघटनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करत आहे.